धन्य महाराष्ट्र मराठवाड्यात, बीड जिल्हा पाटोदा तालुक्यात, सुपे सावर गावात भगवान बाबाचा जन्म होतो. जुबाळा जुरे जू. भगवान बाबाचा जन्म होतो जुबाळा जुरे जू. सन 1896 सालात श्रावण मासी सोमवाराला चिखलामध्ये कमळ फुलला. जय भगवान बाबा महंत बोला जुबाळा जुरे जू. जय भगवान बाबा महंत बोला जुबाळा जुरे जू. आनंदे भरते परिसराला, पुष्पांचे सडे गल्लोगल्लीला, लागे कोकिळा गाणे गायला. सुरवर किन्नर साथ द्यायला जुबाळा जुरे जू. सुरवर किन्नर साथ द्यायला जुबाळा जुरे जू. म्हणती लाडाने बाळाला बा, ईश्वर भक्तीचा लागला चाळा. गुराखी असता प्राण्याच्या लळा, स्वहस्ते घाली तुळशीच्या माळा जुबाळा जुरे जू. स्वहस्ते घाली तुळशीच्या माळा जुबाळा जुरे जू. माणिक बाबांच्या आशीर्वादाने, बंकट स्वामीच्या मार्गदर्शने, होईल अभ्यास बहु कष्टाने. तपस्वी मुद्रा राजयोगाने जुबाळा जुरे जू. तपस्वी मुद्रा राजयोगाने जुबाळा जुरे जू. काढिली दिंडी पंढरपुराला, संगे घेऊनी लहान थोराला, सर्व जातीच्या नर नारीला. पुंडलिक वरदा जय हरी बोला जुबाळा जुरे जू. पुंडलिक वरदा जय हरी बोला जुबाळा जुरे जू. मनोभावे सेवा माणिक बाबांची केली, मने दुखावली दुर्जन लोकांची, विटंबना केली भगवान बाबाची. सेवा अंतरली नारायणगडाची जुबाळा जुरे जू. सेवा अंतरली नारायणगडाची जुबाळा जुरे जू.
अनुताप झाला कोमल मनाला, बाबा लेप खाल डोहाला. अंग कापुनी पडले धरणीला, जुबाळा जुरे जू. अंग कापुनी पडले धरणीला, जुबाळा जुरे जू. धुम्या डोंगर धन्य होईल, क्षेत्र भगवान गड कीर्ती राहील. धन्य सुवासिनी पाळणा गाईल, जुबाळा जुरे जू. धन्य सुवासिनी पळणा गाईल, जुबाळा जुरे जू.